Welcome back to my YouTube channel Jai Maharashtra family. आज आपण चाललो आहोत देवीच्या दर्शनाला. आता मी कोणत्या देवीच्या दर्शनाला चालले आहे ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. असा आमचा कोणताही प्लॅन नव्हता जायचा, पण देवीने आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही चाललो आहोत. कारण का देवीची इच्छा असले तेव्हाच आपल्याला देवी बोलवते असं तर मला तर वाटतं. कारण की आमची जी जवळची कलिक आहे ते आम्हाला किती वेळा बोलत होते की चला चला, बट लांब असल्या कारणामुळं आणि लहान बेबी आमचा असल्यामुळे टू व्हीलरने इतका अडीच तासाचा फक्त जायचा प्रवास म्हटलं की थोडं नको वाटतं. पण खूपच म्हणजे असं घडून आला तसला योग जायचा, देवीनेच आम्हाला बोलवलं म्हणून आम्ही मॉर्निंगला सकाळी सकाळी निघालो. आराधना झोपली होती, तिला ऊन लागू नये म्हणून मी तिला असं कवर केलेलं आणि स्टोल वगैरे बांधून घेतला, कारण की माझं सीझर झालं आहे त्यामुळे हवेमुळं ॲक्च्युली खूप पाऊस होता. पावसानंतरच आम्ही जस्ट पाऊस कमी झाला तर आम्ही निघालेलो, तर थंडगार वातावरण होतं, क्लायमेटमध्ये खूप थंड हवा होते, तर त्रास होऊ नये. ॲक्च्युली काहींचं म्हणणं असतं तर लई सीझर सीझरचं, काहींचं लई असतं लई सीझर सीझर करतात अमकं तमकं, पण ज्यांचं सीझर होतं काही त्रास होतो ते त्यांनाच माहिती असतं. तर सो त्या गोष्टीला आपण let go करू. आपण फायनली मंदिरात पोहोचलो आहोत आणि देवीसाठी ओटी घेतली मी, साडी साडी नारळ पेढा जे काही आहे ती ओटी घेतली. आणि देवीचीच इच्छा होती, जसं मी तुम्हाला बोलले, आमचं दर्शन इतकं खूप छान झालं, इतकं खूप छान झालं, तुम्हाला मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. इतकी पॉझिटिव्हिटी इतकी फील होत होती, म्हणजे तिकडं जायची इच्छाच होत नव्हती. आणि तुम्हाला एक गोष्ट म्हणते की आमचं दर्शन तर छान झालंच, आणि आमची जी मुलगी आराधना आहे तिला डायरेक्ट गाभाऱ्यामधलं दर्शन भेटलं. आता तुम्ही म्हणणार की त्यात काय, पण खूप मोठी गोष्ट आहे. कारण की ॲक्च्युली माझ्या मुलीच्या बाबतीत आम्ही कोणत्या पण मंदिराला फर्स्ट वेळा म्हणजे आराधना आमची दर्शन करायला जाते, तिला डायरेक्ट गाभाऱ्यामधलं दर्शन भेटतं. तो सो आम्ही स्वामी समर्थाला पण गेलतो, तर तेव्हासुद्धा तिला डायरेक्ट स्वामी समर्थाच्या तिकड पादुकांचं डायरेक्ट आतून दर्शन तिला दिलेलं, तिकडच्या जे काही असतील सेवेकरी. तर खूप छान वाटलेलं आम्हाला आणि आमचे दर्शनसुद्धा खूप छान झाले. देवीनेच आम्हाला बोलवलेलं, जसं मी तुम्हाला सांगते, इतकं छान फील झालं, दर्शन इतकी खूप छान झाले आमचे, इतकी पॉझिटिव्हिटी फील होत होती आणि एक नाही का म्हणजे एक आनंद वाटत होता. क्लायमेटसुद्धा जाताना इतकं सुंदर होतं, कोणताही त्रास आम्हाला झाला नाही. आराध आराधनाने पण थोडाही त्रास आम्हाला दिला नाही. आमचे खूप छान दर्शन झाले, तीसुद्धा खूप एन्जॉय करत होती. आणि मग म्हटलं थोडं आता आलोच तर थोडा व्हिडिओ शूट करूया, तुमच्यासोबत थोडं शेअर करूया, म्हणून मी थोडं थोडं जास्त नाही बट थोडं पाच एक मिनटाचं मी थोडं शूट केलेलं, जे की मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तिलासुद्धा मी कॅप वगैरे घातली, कारण की लहान मुलांना बाहेर जायचं असलं ना प्लीज व्यवस्थित कॅप वगैरे घाला, कारण की कसं हवा खूप आताची आता म्हणजे जे क्लायमेट सध्याला चालू आहे त्यामुळे क्लायमेट बिलकुल चांगलं नाही, तर सर्दी खोकला यांचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे. तो सो आपण अगोदरच काळजी घेतली पाहिजे, नंतर लहान मुलांना जास्त त्रास होतो त्यांना, कारण की सांगता येत नाही. आपण तरी सांगू शकतो पण लहान मुलं सांगू शकत नाही. आणि जाताना जसं की तुम्ही पाहू शकता की इतकं सुंदर क्लायमेट आणि हा जसं की तिकडे खूप सारी माकडं होती, खूप सारी वानर होती. मग त्यांच्यासाठी बिस्किट वगैरे आम्ही घेऊन गेलेलो, मग त्यांना बिस्किट वगैरे टाकली. ते घाबरत होते, कारण की ते माकड घाबरत होते. त्याचं मागचं कारण त्यांचे लहान बाळ होते, शेवटी ते त्यांनासुद्धा भीती वाटते. मग आम्ही ती बिस्किट टाकले, आम्ही थोडं लांब गेलो, मग त्यांनी ते बिस्किट वगैरे घेतले. एकाने तर एका माणसाने तर खूप सारी लादी लादी टाकलेली, ती रस्त्यावरतीच पडलेली आणि वानर त्या ठिकाणी होते. मग आम्ही ते रस्त्यावरती सगळी लादी त्या माकडापाशी नेऊन ठेवली. तर खूप छान वाटलं, इतकं छान इतकं छान म्हणजे तुम्हाला काय सांगू, इतकं वातावरण क्लायमेट इतकं छान होतं, खूप भारी फील वाटलं. दर्शन खूप छान झाले आमचे. आणि काय सांगू तुम्हाला, मी सुद्धा पहिल्यांदाच गेलेले, आराधनाची आराधनाचे पापासुद्धा पहिल्यांदाच गेलेले. मी लहानपणी गेले असणार बट आता मला आठवत नाही. सो मी सुद्धा पहिल्यांदाच गेले असं समजा तुम्हीसुद्धा. आणि मग थोडं म्हटलं आताच गेलो तर थोडं फोटोशूट होऊन जाऊ द्या, म्हणून थोडं फोटोशूट केलं मी. ओव्हरऑल असा व्लॉग होता. जाताना आम्ही काहीच नाही, फक्त जाताना चहा पिऊन निघालेलो आणि काहीच खाल्लं पिल्लं नव्हतं. म्हटलं दर्शन घेऊया अँड then मग गड म्हणजे जो काही घाट आहे, घाट उतरल्यानंतर मग आपण जेवण करूया. आणि तुम्हाला सांगू का, घाट इतकं म्हणजे कधी कधी भीती वाटते, असं वाकलं ना असं नाही का असं वाटतं आपण पडतो की काय, कारण की जे ना घाटाला ना पुढं ना असं सेफ्टीसाठी ना असं बाजूला ना असं बॅरिगेटर म्हणजे असं काही लावलेलं नाही आहे, त्यासाठी ना खूप भीती वाटते. तर असं वाटतं की आपण पडतो की काय. सो लई भीती वाटत होती, बट छान दर्शन झालं आपलं. ओव्हरऑल असा व्लॉग होता माझा. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि जर माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही कोणत्या मंदिरात गेलेलो प्लीज कमेंट करून सांगा. ज्याला पण माहिती आहे की ते मंदिर कोणतं होतं तर प्लीज कमेंट करा.